हॅलो, नमस्कार. ओम गण गणपते नमः. श्री कुलस्वामी देवे नमः. आज मार्गशीर्ष महिन्याच्या मंगलमय गुरुवारी आपण श्री महालक्ष्मीच्या स्वागताची तयारी करत आहोत, ती अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने. लक्ष्मीच्या आगमनापूर्वी आपले दार शुद्ध असणे आवश्यक आहे. उंबरठा स्वच्छ पुसून तो कोरडा करून घ्यावा. आपल्या घरी उपलब्ध असलेल्या वस्तूंमधून हे लेपन तयार होईल. हळद, चिमूटभर अष्टगंध, गोमूत्र, गुलाबजल, कापूर आणि पाणी. हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्या. हे तयार झालेले शुद्ध लेपन चमच्याने किंवा हाताने उंबरठ्यावर लावून घ्या. हे लेपन पूर्ण सुकल्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू करायची. लेपन सुकल्यानंतर शुभ चिन्हांची रांगोळी घालावी. घरात लक्ष्मीच्या स्थिर वास्तव्यासाठी पावलांची रांगोळी नेहमी घराच्या दिशेने आत येणारी दाखवावी.
आता दिवा प्रज्वलित करून घ्यावा आणि लक्ष्मी मातेच्या पूजनासाठी हळद, कुंकू, फुले, अगरबत्ती इत्यादी साहित्य तयार ठेवणे. द्वारपूजन करतेवेळी ओम अपवित्रः पवित्रो हा पवित्र मंत्र उच्चारून आपण स्वतःला आणि संपूर्ण वास्तूला शुद्ध करून घेतो. हा मंत्र पुंडरीकाक्ष म्हणजेच श्री विष्णूचे स्मरण आहे. हा मंत्र मी व्हिडिओच्या लास्टला देत आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. दिवा अगरबत्तीने दरवाजाला ओवाळून घ्यावे व पूजन पूर्ण करून श्री महालक्ष्मीला घरात येण्याची प्रार्थना करावी. महालक्ष्मीच्या स्वागतासाठी आपले द्वार आता सज्ज आहे. शुद्ध असो वा अशुद्ध, कोणत्याही अवस्थेत असलेला मनुष्य, वस्तू जो कमलनयनी पुंडलिकाक्षाचे म्हणजेच श्रीहरी विष्णूचे स्मरण करतो तो आतून आणि बाहेरून पूर्णपणे शुद्ध होतो, असा या मंत्राचा अर्थ आहे.